मान जरा सरळ कर.
कोण आहे रे ग? चंपे, कोण आहे तिकडे? थांब. आणि तो दीड फुट्या बुटक्या बोक्यासारख्या फिसकारलेल्या मिशा आणि तांबारलेले डोळे असा तिचा तो बाप धैर्यधर घटिंगण बाहेर आला आणि म्हणाला, काय पाहिजे रे तुला? हो हो, माझी तंतरली, मी घाबरलो. मी म्हणालो, हार पाहिजे. तसा तो खेकसला आणि म्हणाला, ए चिरकुट्या?
कुठे
हा? हा त्याचाच आवाज वाटतो. अरे बापरे, वहिनी, ओ चंपूचा बाप इकडेच येतोय. ओ वाचवा, ओ वाचवा मला, ओ वाचवा, वाचवा, वाचवा.
झालं तरी काय?
ओ झालं काय, झालं काय नाही ते विचारा. ओ त्या चंपूचा बाप इकडेच येतोय. मला वाटतं माझ्या पाटलांगावर होता वाटतं. हो, तुम्ही मला लपवा, नाहीतर या प्रेम युगराचा इथेच मी त्या घटिंगणाचा असा अवतार आहे की तो माझा अवतार संपवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून म्हणतो, ओ वाचवा, वाचवा मला.
बरं बरं, थांब. एक काम करा, तुम्ही बाथरूम मध्ये जाऊन लपा.
Thanks वहिनी साहेब.
हा हा, जाऊ दे.
सांभाळा.
अरे कुठे गेला तो फॉलो फोकीचा? अरे कुठे गेला तो चिरकुट्या? अरे मुझे क्या फ्लावर समझा है क्या? अरे फायर हूं मैं, फायर! अरे जरा सामने तो आओ चलिए. चुप चुप के लपड़े में क्या बात है? अरे हिम्मत है तो कर ले मुकाबला.
हो, पण आपण कोण?
मागे ना तुम्ही. इस बंदे को दौरेदार घाटिंगण कहते हैं. हे बघा, मी मारुतीचा भक्त आहे आणि सत्य हा माझा धर्म आहे. खोटं मला आवडत नाही.
अहो, पण तुमचं इथं काय काम?
काम आहे माणूस इथे आलो आहे मी.
आणि ही बंदूक?
ही बंदूक, तिचं सुद्धा इथे आज काम आहे. एका टार्गेट पोराला आणि त्या टार्गेट करायचं आहे मला.
त्याच असं आहे, खरं सांगतो हा. मॅडम, तुमचं नाव काय?
माझं नाव रमा माधव देसाई.
हे बघा रमाजी, माझं ना गोखले रोडवर किराणा मालाचं दुकान आहे. तिथे एक रोज फटीचर माझ्या दुकानात येतो आणि गल्ल्यावर बसलेल्या माझ्या मुलीशी गप्पा मारत बसतो.
तुमच्या मुलीचं नाव?
हो, माझ्या मुलीचं नाव चंपू. त्याचं काय आहे, तसं आम्ही तिला लाडाने चंपू म्हणतो, पण तिचं नाव चंपावती. तर रोज हा फटीचर येतो आणि तिच्याशी गप्पा मारत बसतो आणि घेतो तर काय, 1 रुपयाची चुन्याची पुडी नाही तर चॉकलेट.
अहो, पण मी म्हणते तुमची मुलगी त्या तरुणाबरोबर बोलतेच कशाला? टाळी एका हाताने वाजत नाही म्हटलं.
तुमचं खरं आहे म्हणा. ओ, माझी पोरच खुळी. ओ, तिची आई गेल्यापासून तिचा सांभाळ मीच केलाय. पण ही आजकालची टार्गेट पोरं कुठच्याही चांगल्या पोरीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात घेऊन बसतात. पण माझ्या मुलीचं तसं होऊ नये म्हणून मी <laughs> बाई, तो चिरगुट्या इथेच कुठेतरी आलेला आहे. हे बघा, तुम्ही मला चांगल्या वाटतात म्हणून त्याला लपवून ठेवू नका. त्याला माझ्या समोर हजर करा, कारण तुम्ही सुद्धा एक स्त्री आहात हे लक्षात ठेवा.
ठीक आहे, तुम्ही बसा. भाऊजी, हो भाऊजी, बाहेर या.
हॅलो. ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं.
चुप फाला ठोकीच्या.
अगं आई ग, भावी जावयाचा केवढा हा घोर अपमान.
भाव जावी कोणाचा?
तुमचा.
तांगड्या मोडून ठेवी.
अरे वा, मग बराच होईल. मी लग्न होऊन म्हणेन, अम्मा अम्मा एक रोटी दे बाबा. त्या लंगड्याला पोरगी दे बाबा.
Shut up!
वा, काय पोज आहे. काफी हुशार.
अरे बुड्ढा होगा तेरा बाप. काय रे, तुझं माझ्या मुलीवर खरं खुरं प्रेम आहे का?
अर्थात जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत माझं आणि चंपूचं प्रेम अमर आहे.
म्हणजे नक्की तुला मारायचं आहे.
हो हो, मला मारायचं आहे, मारा. या बंदुकीतून गोळी घाला आणि मला ठार मारा. लैलासाठी हा मजनू मरण पत्करेल आणि मग भूत होईल आणि तुमच्या मांडगुंडीवर बसेल आणि म्हणेल, कुठं कुठं चंपू शोधू तुला, बाप तुझा मला बघून बिळात घुसला.
Shut up!
हो मारताय ना, मारा.
असा निघल्या छातीने उभा.
असं म्हणता? हा बघा, हॅलो,
अरे धडकी भरली ना?
चल, माझ्या दिलाची धडकन तुमच्या घरी आहे. ओ दिल की धडकन मैं उसका साजन. मारा.
Shut up!
मारा.
एक, दोन, तीन.
मारा. अरे आई गं! हे काय निशाणा चुकला वाटतो.
अरे चुप रे चिरगुटा, तुझ्यासारख्या माणसाला मारून माझ्या बंदुकीने तिच्या गोळीचा अपमान नाही करायचा आहे मला. लक्षात ठेव बाई, तुम्ही लक्षात ठेवा, हा जर पुन्हा माझ्या मुलीच्या वाट्याला गेला तर सोडणार नाही.
काय? हो. हो.
झुकेगा नहीं साला.
अरे काय रे तुझ्यासारखे छप्पन पाहिले.
अरे 56 महीने से लेकिन हमने अब तक 56 को लुकड़ाया है.
अरे जा रे जा, तुझ्यासारखे पाच पाच केले का थापक्यात लोळवलंय तुम्ही.
त्यासारख्या 10,000 लोळालंय, लक्षात ठेव.
आता सासरा म्हणून गप्प बसतोय, नाही तर दाखवलं असतं तुला.
बाई लक्षात ठेवा, हा जर पुन्हा माझ्या मुलीच्या वाट्याला गेला ना त्याला सोडणार नाही. झुकेगा नहीं साला.
गेला नक्की गेला, हैराण केलो. वहिनी थोडं पाणी आणा हो, घशाला कोरड पडले आहे हो.